निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
नमस्कार, मी सहदेव जाधव. आपण पाहत आहात Rajsatta News.
आपलं सरकार हे देना बँक सारखं सरकार आहे, लेना बँक सारखं सरकार नाही. मागील सरकारसारखं वसुली सरकार मुळीच नाही, असं विधान देवेंद्र फडणवीस यांनी पुणे येथे काल काढलेलं आहे. ते मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या वचनपूर्ती सोहळ्यात बोलत होते. यावेळी त्यांनी महाविकास आघाडीवर सडकून टीका केली आहे. ते पुढे महिला भगिनींना मार्गदर्शन करताना म्हणाले की आपण सुरू केलेल्या योजना पुढील काळात विरोधक सत्तेवर आले तर या योजना चालू देणार नाहीत. ते आपल्या सर्व योजना बंद करतील. त्यामुळे पुढील सरकार हे महायुतीचेच असलं पाहिजे. विरोधकांनी लाडकी बहीण योजना चालणार नाही असा नेरेटिव्ह पसरवलाय, परंतु ही योजना मोठ्या प्रमाणात चालवली जात आहे आणि अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी ही योजना मार्चपर्यंत तरतूद करून ठेवलेली आहे. बजेटमध्ये ही तरतूद करण्यात आली आहे, हे देखील देवेंद्रजींनी स्पष्ट केलंय. आपण आम्हाला पुन्हा हे सरकार आणण्यासाठी आशीर्वाद द्यावेत तर ही योजना पुढे चालू ठेवता येईल. आपल्याला एका बजेटमध्ये एक वर्षाचंच नियोजन करता येतं, असं देखील त्यांनी यावेळी सांगितलं. तर ही मार्चपर्यंत ही योजना, ह्या योजनेकडे जे आहेत ते पैसे आहेत. अर्थसंकल्पात हा निधी वाढवता येईल, असं स्पष्टीकरण देखील त्यांनी यावेळी दिलंय. तसेच बजेटमध्ये 5 वर्षांची तरतूद असती तर 5 वर्षांचे पैसे आत्ताच ठेवले असते, असं देखील देवेंद्रजींनी म्हटलं आहे. यांच्या राज्यामध्ये ही योजना चालू करून बंद केली आहे. ज्या राज्यांमध्ये काँग्रेसचं सरकार आहे, महाविकास आघाडीचं सरकार आहे, त्यांनी ह्या योजना बंद देखील केलेल्या आहेत. पण भाजप सरकार असलेल्या राज्यांमध्ये ही योजना जी आहे ती आजही चालू आहे, असं स्पष्टीकरण देखील यावेळी देवेंद्रजींनी दिलं आहे. Rajsatta News bureau, Pune.